पण तशाही परिस्थितीत सातशे सातशे फूट खोल बोर नेला तरी फुकटच निघतो ना, तिथं प्रत्यक्ष सात इंच पाणी बाळूमामांच्या कृपेने लागलं. आताच्या काळातले बाळूमामांचे उपकार आहेत. एवढंच नाही, तिथून पुढे बघा राशीनला गेला आणि राशीनला बघा गेल्यानंतर जाता जाता बघा तुम्ही जर कर्जतला कधी गेला असाल तर राशीनच्या अलीकडे टेकडावरती टाक्या टाक्या त्या टाक्या त्या टाक्यामध्ये टाक्यापाशी बाळूमामाचा बघा उभा होता. तिथं शेवटचं कीर्तन माझं झालं आणि शेवटचं कीर्तन झाल्यानंतर तिथं बी बोर घेतला महाराज, तिथं खेरवरून पाणी बरं का, त्या राशीनला खेरवरून वॉटर सप्लायचं पाणी आहे. त्या राशीनमध्ये बोर घेतल्यानंतर तिथंही दहा इंच पाणी लागलं. हे जर उपकार कोणाचे असतील तर संत सद्गुरू बाळूमामांचे. म्हणजे या बाग्यातही अनेक अनेक प्रकारे चमत्कार बाळूमामांचे घडत असतात. उलट या बाग्याचे कारभारी जुने, अनुभवी कारभारी, प्रत्येक बाग्याला रथ आहे, पण या बाग्यांच्या कारभाऱ्याचं म्हणणं आहे बाळूमामा अशीच पाहिजे, कारण बाळूमामा त्या काळापासून असे आहेत. बाळूमामांचं राहणीमान असं आहे, बाळूमामा साध्या पद्धतीने बाळूमामांना राहणं आवडतं. म्हणून खऱ्या अर्थाने या बाग्याचे कारभारी जे जुन्या विचारांची विचारसरणी बाळूमामांची विचारसरणी घेऊन बाळूमामांचं कार्य पुढे चालवत आहेत, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी द्या. कारण त्या सगळ्यांच्या रूपानं आज बाळूमामा आपल्या गावामध्ये आलेत. सगळ्यांच्या रूपानं बाळूमामा प्रत्येक ठिकाणी फिरतेत आणि ही जुनी माणसं अशी आहेत म्हणून बाळूमामांचं कार्य चांगल्या पद्धतीने टिकून आहे. बाळूमामांचं कार्य अतिशय व्यवस्थितपणे खऱ्या अर्थानं चालू आहे. हे सगळे जर खऱ्या अर्थानं काही असेल चमत्कार तर ते संत सद्गुरू बाळूमामांचे. म्हणून एक काम करा, मनोभावानं बाळूमामांची भक्ती करा, मनोभावानं बाळूमामांना शरण जा, मनोभावानं बाळूमामांचं नामस्मरण करा. पण ते कसं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळी वाजवा आणि खास करून विशाल महाराजांसाठी एकदा जोरदार सर्वांनी टाळी वाजवा. अतिशय गोड. खऱ्या अर्थानं आमचं भाग्य की विशाल महाराजांसारखी माणसं आमच्या सोबत आहेत, आमच्या कीर्तनाला रोज साथीला आहेत. अगदी पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार मला चांगला आवाज येऊ दे अशी वाजवा. अगदी गोड. सेवेसाठी निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात निळोबाराय सांगतात, आयुष्य मिळालंय, फक्त एक काम करा, मुखानं भगवंताचं नामस्मरण करा. नाम वाचे श्रवण कीर्ती पाऊली चित्ती समान. भगवंताचं नामस्मरण केलं की भगवंत हृदयामध्ये येऊन राहिल्याशिवाय राहणार नाही. पण महाराज नाहीच नामस्मरण केलं तर मग कशी फसगत होते, निर्माण होते, ऐकून जा. एकदा काय झालं, एका प्रांताचा राजा शिकार करायला जंगलात गेला. आता राजा म्हणला की त्याचा छंदच ना शिकार करणं. शिकार करायला विशाल महाराज जंगलात गेला आणि जंगलात गेल्यानंतर धनुष्य हातात घेतला, त्याला बाण लावला, नियम साधला आणि नियम साधून प्राणी मारणार तेवढ्यात त्या राजाचा पाय एका विषारी सापाव पडला. आता सापाव पाय पडल्यावर साप गुदगुल्या करीतो. हा कसं करीतो? गोंजारतो. तुमच्याकडे गोंजारतोच होय नक्की? आणायचा का? आणायचा बघायचं का काय करीतो? काय करीतो? आम्ही लगेच पळ काढतो. सापा पाय पडल्यावर साप काय करणार? साक्षात्कार केल्याशिवाय राहणार नाही. साप चावणार. तेवढ्यात त्या राजाच्या मागे एक लाकूड तोड्या लाकडाची मुळी घेऊन निघाला. तर त्यानं बघितलं, बापरे प्रांताचा राजा आहे आणि नजर चुकीने राजाचा पाय काय झाला, विषारी सापाव पडलाय. आणि जर अर्ध्या मिनिटात राजा पाय उचलत नाही तर साप काय करतोय? दंश करतोय. जर साप चावतोय तर राजा एका मिनिटात काय होतोय? मरतोय. आणि जर राजा मरतोय तर प्रजेचं काय? कुणाच्या मनात शंका विनय करी बाबा? लाकूड तोड्याच्या. लाकूड तोड्याचा विचार नाही केला, पळत पळत गेला, राजाला ढकलून दिलं आणि राजाला ढकलून दिलं आणि साप.